Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ झालेली आहे, आम्ही आज जाणार आहोत बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे अंबाजोगाईला जाणार आहोत आम्ही आमच्या पिल्लूचं आधार कार्ड काढण्यासाठी. तर ते आम्हाला लागायले, तर त्याच्यासाठी जाणार आहोत आम्ही अंबाजोगाईला. तर लवकरच सगळं आवरायचे, नऊ नऊ दहापर्यंत निघायचे आम्हाला घरातून, कारण नगर परिषदेमध्ये गर्दी खूप असती, त्याच्यामुळे वेळ लागते आम्हाला पूर्णच, अख्खा दिवस पण जाऊ शकते. त्याच्यामुळे लवकर निघायचे, नाश्ता वगैरे काय केलं तर करायचं, झालं तर, आणि मग जायचं आहे लगेचच. आणि हा आमचा गावामध्ये दुसरा दिवस आहे आणि उद्या संध्याकाळी आम्ही जाणार आहोत वापस पुण्याला लगेच. संध्याकाळी आमच्या बाळाचं नाव पण ठेवायचं आहे, पण लाईट नाही आहे गावामध्ये, त्याच्यामुळं काय होईल काय सांगू शकत नाही. व्हिडिओ पण शूट होईल का नाही बघूयात आता काय होतंय ते. गावामध्ये लाईट नसल्यामुळं पण आमचे मोबाईल पण चार्ज होणं झालेत, व्हिडिओ पण काढणं होणं झाले, काहीच होणं झाले.
एवढे काय करायला आपण?
चला, फर्स्ट टाइम घेतलाय लीक केला. बघायला बघा, जांभळे देते, जांभळे देते होती.
झोपा झोपा
काय झोपायली का ती?
काय झोपती ही?
बघायला टकटकान.
हम्म शिरक.
नगर परिषदेमध्ये गर्दी होती, बसायला पण जागा नव्हती, त्यामुळे मी बसले होते गाडीमध्ये आणि आबा तिकडे बसले होते स्टूलवर. आणि तिथं मेन म्हणजे पाण्याची व्यव-, व्यवस्था होती, ते एक चांगलं आहे. जारमध्येच होतं थंडगार पाणी प्यायला. इथं आबा बसलेत.
काय ते डोळ्याचं वगैरे ते स्कॅन करतात काय की, आणि अंगठे पण घेतलं वाटलं म्हणून मला ते व्हिडिओ काढायचा होता, पण तसं काहीच करत नाहीत ते.
हम्म. काय नाही, खाली खाली झोप.
म्हणले पाच वर्षांनी डोळ्याचं आणि हाताचं असतंय. आता माझा अंगठा घेतलाय.
हम्म.
नाही पण लहान लेकरू आहे तो.
बरं.
हम्म.
तेच की.
आता आम्ही इथं थांबवली रोडलाच गाडी आणि ज्योती पाठीमागे बसली. वडापाव खायला, कारण भूक लय लागली. सकाळी नाश्ता नाश्ता केला होता. आबा इकडे बसलेत. सकाळी नाश्ता केला होता फक्त, त्याच्यामुळे भूक लागली, त्याच्यामुळे जरा समोसे आणि वडापाव घेतला होता, तर ते आता खायला.
जायचंय आता घरा, गावाच्या जवळजवळ आला होता, पण भूक जरा जास्तच लागली होती. जवळजवळ म्हणजे अजून एक पंधरा किलोमीटर गाव आहे, पण म्हणलं अजून अर्धा पाऊण तास लागेल, कारण रस्ता खराब आहे, त्यामुळे जरा खायला थांबला होता. आणि लेकरांसाठी पण घेतलेत आम्ही, तर हे लेकरांसाठी घेतलेले असेच ठेवलेत आणि आम्ही खायला चालू केलंय. काय झालं? तिखट.
वरची वरचीच खाते मी, बाकीची टाकून दिली बियांची.
एकच बाटली भरलेली आहे.
हम्म मिरची तिखट आहे जरा. कसा वाटला समोसा?
मला तर मीठच लागणार,
हम्म
मीठच नाही.
हा, समोशात जरा मीठ नाही.
तेच ते एकदम
तुमच्या इकडे असे फिरत येतात का असले समोसे घेऊन?
हम्म हम्म.
असं लागत नाही.
अं, अं, करायले बघू कुठं आहे पंचपा. काय करायचं? हागलं हागलं म्हणायचं, हळद थोडी टाकायची आणि नाव सांगा का कोणतं हे करायचं ते.
काय नाव ठेवायचं रे सांगा बाबा.
आणि जर आणि ते पीस घाला की तिच्या पाठीवर पांघरू.
नाही बाबा मला
ते मोबाईल द्या कोणाकडे जरा.
पकडा आरुष, आशिष.
आणि ती काय?